सांध्यापासून बांध्यापर्यंतच्या सामान्य कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आता आपला मित्र उदयाला आड घेऊन आला आहे वेळ व्हिडिओ हो। पाहणाऱ्या सर्वांचे आवडत्या यूट्यूब चॅनल माझी शेतू करतो आता मनापासून स्वागत तर बघा मित्रांनो आपण सर्वांनी थमनेल पाहितलो आपण सर्वांनी टायटल वाचलं राज्यातील व देशातील सामान्य कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी सध्याचा हा सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ आणि सध्याची ही सर्वात महत्त्वाची अपडेट की आता ऑगस्ट महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याचा बाजारभाव शंभर टक्के येणार पंधराशे रुपयांची तेज सध्याची ही सर्वात महत्वाची अपडेट आणि सध्याचा हा सर्वात महत्वाचा व्हिडिओ ऑगस्ट महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याचा बाजारभाव शंभर टक्के येणार पंधराशे रुपयांची तेज पण ऑगस्ट महिन्यात असं काय घडणार की ज्याच्यामुळे आता देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याचा बाजारभाव शंभर टक्के येऊ शकते पंधराशे रुपयांची तेजी आणि जर ऑगस्ट महिन्यात कांद्याच्या बाजारभावात पंधराशेची तेजी आली तर ऑगस्ट महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये दे कांद्याचा बाजारभाव कुठून कुठपर्यंत पोहोचणार जर या महत्त्वाच्या प्रश्नांची आपल्यासारख्या सामान्य कांदा उत्पादक शेतकरी मित्रांना जाणून घ्यायचे असतील या ठिकाणी सविस्तर वाचूक उत्तर तर मला वाटते आता आपण सर्वांनी व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा जिथं व्हिडिओ आपल्याला आवडल्यासारखा वाटेल तिथं लाइक करा मला आजवर हे कळालं नाही की आपण व्हिडिओला लाईक तो त्याचबरोबर व्हिडिओ शेअरसुद्धा शेअर सुद्धा करतात परंतु आपल्या चॅनल चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं राहून जाते अशा परिस्थितीमध्ये सर्वांना हात जोडून एकच कळकळीची विनंती करतो कर की मायबाप कास्त तकार बांधव आपल्या सर्वांना तर मी आपलं मानले आणि आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत आपलं म्हणणार एक गोष्ट समजून घ्या की फार मेहनतीनं मी प्रतिदिवस आपल्यापर्यंत व्हिडिओच्या माध्यमातून ही माहिती पोहोचवत असतो आणि याच्यामुळे कुठेतरी माझी मेहनत बघून आपण सर्वांनी जरूर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बिलला ऑल करून घ्यायलाच हवं ज्याच्यामुळं नवीन व्हिडिओ तयार करण्यासाठी आम्हाला एक्स्ट्राचं प्रोत्साहन मिळतं तर दुसरीकडे चॅनल सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बिल ऑल केल्यामुळे आपल्याला सातत्याने या ठिकाणी व्हिडिओ बघाव्यास मिळत राहतात तर बघा मित्रांनो आपल्या सर्वांसाठी सध्याचा हा सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ आणि सध्याची ही सर्वात महत्त्वाची अपडेट की आता ऑगस्ट महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याच्या बाजारभावात शंभर टक्के येणार पंधराशे रुपयांची ते पण इथं प्रश्न उपस्थित होतो की मग ऑगस्ट महिन्यात असं काय घडणार की ज्याच्यामुळे ऑगस्ट महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याचा बाजारभाव शंभर टक्के येणार पंधराशेची ते आणि ही जी पंधराशे रुपयांची तेजी ऑगस्ट महिन्यात येणार ती याच्यामुळे अखेर ऑगस्ट महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याचा बाजारभाव कुठून कुठपर्यंत पोहोचणार आणि या तेजीमध्ये मग ऑगस्ट महिन्यात आपण कांदा विकायचा की थांबायचा या महत्त्वाच्या प्रश्नाचं आता जाणून घ्या सविस्तर वाचूक उत्तर जर आपण सर्वांनी बघितलं तर सध्याच्या कंडिशनला देशांतर्गत बाजारामध्ये दे कांद्याचा बाजारभाव पंधराशे ते दोन हजार रुपये प्रति क्विंटलच्या दरम्यान जर सरासरी दर पातळी बघितली तर कांदा बाजारभाव सध्या पंधराशे रुपये ते सतराशे रुपये प्रति क्विंटलच्या दरम्यान दिसत आहे अशा परिस्थितीमध्ये लक्षात घ्या सध्या कांद्याच्या बाजारभावावरती दबाव जर कुठल्या फॅक्टरचा असेल तर तो बांगलादेशची या ठिकाणी कांदा सुरू न होणं मोदी सरकारचे कांदा खरेदीनं वेग न पकडणं आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट की कर्नाटकचा कांदा येत आहे अशा पद्धतीची या ठिकाणी खूप जबरदस्त अफवा व्यापाऱ्यांनी या ठिकाणी पेरली आहे ज्याच्यामुळं जे आपले कांदा उत्पादक शेतकरी म्हणतो त्यांना वाटते की मी आता दोन तीन महिने झालं थांबलो आणखी किती दिवस थांबायचं आणि या भीतीपोटी पॅनिक सेलिंग थोडी बाजारात मागच्या चार आठ दिवसात वाढताना दिसली आहे आणि कुठेतरी याच्यामुळे कांदा बाजारभाव थोडासा दबावात आहे पण ऑगस्ट महिन्याचं चित्र जर बघितलं तर यंदा अवकाळी पावसामुळे चांगल्या गुणवत्तेचा कांदा कमी असण्याची दाट शक्यता त्याबरोबर मोदी सरकारची कांदा खरेदी ऑगस्ट महिन्यात प्रचंड वाढण्याची शक्यता आणि बांगलादेशची कांदा खरेदी ही शंभर टक्के पुढच्या अर्धा दिवसात सुरू होणं हे बंधनकारक लक्षात घेत नाही तर बांगलादेशमध्ये खूप आर्थिक व अडचणीचं संकट निर्माण होताना दिसू शकते जर या सगळ्या फॅक्टरचा विचार केला तर कुठेतरी ऑगस्ट महिना आपल्यासाठी चांगला असणार आहे आणि ऑगस्ट महिन्यामध्ये या ठिकाणी मागणी आणि पुरवठे तफावत निर्माण होणार आहे जाणकारांच्या मते ऑगस्ट महिन्यामध्ये कांद्याच्या बाजारभावात या असणाऱ्या अनुकूल कारणांमुळे सुरुवातीला एक हजार रुपयापर्यंत आणि जर एकतीस ऑगस्ट पर्यंत कांदा भाव पंधराशे रुपयांची ते जीवन जर भाव तीन हजार पार झाला तर आश्चर्य वाटायला नको असं जाणकारांचं इथं स्पष्ट मत आहे पण कांदा बाजार भाव काही ऑगस्ट महिन्यात पाच हजार पार जाणार नाही त्यासाठी आपल्या कमीत कमी सप्टेंबर महिन्याची वाट ही बघावी लागणार आहे आता अशा परिस्थितीमध्ये विक्रीचा विचार करत असाल तर एकच सल्ला तुम्हाला देऊ इच्छितो की विक्री करत असताना काय आहे आपल्याला की कांदा भाव ऑगस्ट महिन्यात तीन हजार पार गेला की तिथं मात्र आपल्या कांदा बाजारभावाचा सगळा अवधी घेऊन विक्री सुरू करायची फक्त एवढंच करायचं की एकदा विक्री न करता टप्प्या टप्प्यानं तीन हजाराच्या वर विक्री सुरू करायची ज्यामुळे आपल्याला सरासरी जो भाव मिळेल तो अत्यंत उत्तम मिळू शकतो आता भविष्यात मग देशातील बाजारात कांदा बाजारभाव कसे राहणार याबद्दल अधिक वाचूक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत्र आवडते यूट्यूब चॅनल माझी शेती व्हिडिओ आपणास आवडला त्यामुळे व्हिडिओ लाईक करा जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी शेअर करा चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बिल ऑल करा यामुळे नारपत्ती कुडू आपल्या सर्वांना या ठिकाणी मिळत राहतो आता सतत तर मित्रांनो अशाच एका नवीन व्हिडिओ हा आपला मित्र उदयर आपल्या सर्वांना आवडतं युट्यूब चॅनल माझी सेतू सातत्यानं मिळत राहील पण सर्व कांदा उत्पादक कास्तकार बांधवायचे आजच्या व्हिडिओ मनापासून व्यक्त करतो खूप खूप आभार